लहानपणी स्वतःचे आई वडील त्या लोकांनी वेगवेगळ्या गोष्टी कशा पाहिल्या, ह्या सगळ्याचं एक वेगळं ते आपल्याला स्वतःचं जे भान आहे ते आपल्यासोबत शेअर करत करत खूप एक मोठा व्यापक प्रवास आपल्याला घडवून आणतात. आणि मगाशीच माझ्यासोबत कोणी विचारत होतं की हे पुस्तक नक्की थोडक्यात सांगाल का, तर म्हटलं खूप कठीण आहे, कारण हे पुस्तक ही वा ही त्याची कहाणी आहे आणि हे इकडे संपलं असं नाही आहे. कारण असा आकृतीबंध जो आहे की त्यांना खूप काही एक व्यापक आणि कॉम्प्लेक्स असा आशय मांडण्याचा होता, त्याच्याकरता त्यांनी खूप वेगळा आकृतीबंध केलेला आहे. म्हणजे एक लोकशाहीवादी अम्मीस दीर्घपत्र म्हणजे त्यांची अम्मी जी आहे तिच्या तिचं मृत्यू झाल्यानंतर बऱ्याच वर्षांनी तिला ॲड्रेस करून लिहिलेलं ते पत्र आहे. तर म्हणून तर आपल्याला आईला पत्र त्यांनी लिहिणं असं त्यांनी का करावं ही आपली एक पहिली उत्सुकता असते. पण त्या दीर्घपत्राच्याच फॉर्ममध्ये त्यांनी एक वा एक दीर्घकथा घेतलेली आहे, बोधकथा आहेत खूपशा, खूप किस्से आहेत, खूप काही काव्य पण आहे, बीटल्सचं संगीत आहे, इतक्या गोष्टी येत राहतात सतत सतत आणि वेगवेगळे फॉर्म्स आहेत त्याच्यामध्ये. म्हणजे आपल्याला सुफी संतांचे सगळे मिर्झा गालिब येतो, कोण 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 भेटत राहतं आणि असे वेगवेगळे फॉर्म्स घेत शेवटी एक चित्रपट संहितेचा सुद्धा फॉर्म आहे. अशी एक दहा पंधरा फॉर्म्स त्यांनी त्या दीर्घ पत्राच्या पोटात टाकलेले आहेत. आणि ते अर्थातच मरणोत्तर आपल्या आईला लिहिणं म्हणजे पर्यायाने ते आपल्यासोबतच त्यांना आपल्याशी संवाद साधायचा असतो, म्हणून त्यांनी हा फॉर्म घेतलेला आहे. आणि तो खूप कॉम्प्लेक्स आहे, पण जसं एक कोलाज असतं आणि बऱ्याच काही गोष्टी असतात आणि ज्यांनी त्यांनी आपला आपला एक अर्थ लावायला मोकळीक असते, तसं या पुस्तकाची गंमत आहे की त्यांचे सापेक्ष असे विचार ते आपल्यावर लादत नाही. इनफॅक्ट त्यांनी पूर्ण हे घेतलेली की खूप साऱ्या घटना आपल्या जीवनात ज्या झाल्या असतात किंवा त्याच वेळी समाजात घडत असतात तेव्हा सामान्य सामान्य माणसं जी असतात आणि त्या सामान्य माणसाच्या शहाणपणावर त्यांचा खूप काही विश्वास आहे. तर ते सहा सामान्य शा लोकांच्या वधवून घेतलेले आहेत, म्हणजे त्यांनीच ती कॅरेक्टर्स निर्माण केलेली आहेत. तर कुठे सत्य आहे कुठे फिक्शन आहे असं आपण काहीच त्याचं हे करू शकत नाही. पण त्याच्यातून जे काही ध्वनित होत असतं त्याच्यात त्याबद्दलचं स्वतःचं जे मत आहे ते कुठेही फारसं अधोरेखित करत नाही. पण आपल्यालाच आपल्या जीवनात आपण जे काही पाहिलं असतं त्याचे अर्थ आपल्याला वेगवेगळे लागायला लागतात. त्यामुळे जेव्हा आपण पुस्तक संपवतो तेव्हा खरं ते पुस्तक सुरू होतं. असं एक पुस्तक जो आहे आहे ते मराठी वाचकापर्यंत जायलाच पाहिजे असं मला खूप आवर्जून वाटलं आणि त्यामुळे हे हा प्रकल्प आम्ही हाती घेतला. आणि आता हे प्रकल्प या शब्द पुरस्कार याला आहे किंवा साहित्य अकादमी पुरस्कार नुकता त्याला या अनुवादाला घोषित झालेला आहे. आणि आता एकच गोष्ट मला फक्त याच्याबद्दल सांगायची आहे की असा या पुस्तकात काळ आणि अवकाशाचा सतत आपल्याला हिंदोळे घेत घेत आपल्याला तो विचार प्रवण करत असतो. आणि आज मुख्य ह्या पुस्तकाचं महत्त्वाचं मला हे वाटतं की मी म्हणतो की हा अस्सल एक धर्मनिरपेक्ष साहित्यकृती आहे ही. आणि ही जर वाचल्यावर आपण जर मराठी साहित्याकडे वळून पाहिलेलं आहे की असं खरोखर अस्सल वाटावं अशी किती धर्मनिरपेक्ष साहित्यकृती आपल्याकडे आहेत ते आपणच आपलं तपासून पाहाल जेव्हा आपण हे पुस्तक वाचाल किंवा बऱ्याच जणांनी आपल्या वाचलंही असेल. आणि विशेषतः आजच्या काळात जेव्हा धर्म धर्मनिरपेक्षतेच्या संकल्पनेबाबत नुसता विरोधच नाही आहे, तो खूप गोंधळसुद्धा निर्माण होतोय. आणि भरपूर अर्थाने यांनी धर्मनिरपेक्षतेचा अर्थ काय की स्वातंत्र्योत्तर काळात वेगवेगळ्या धर्मातल्या लोकांनी या ही जी काय घटना स्वीकारली आहे आणि हा जो काही लोकशाही देश आहे त्याच्याकडे कसं पाहिलं आणि त्यांची आईच्या आईचं सुद्धा जे एक्सप्रेशन आहे ते खूप असं अस्सल आहे ते की एक नवा देश आहे आणि एक घटना आलेली आहे आणि मी याच्याकडे कसं बघते आणि ती ती एक नवा देश म्हणून त्यांनी जी संकल्पना मनोभावे जी स्वीकारलेली आहे आणि अंगा अंगी बाणवलेली आहे आणि पूर्ण त्यांच्या जीवनात ती आलेली आहे, त्या लोकांना आजचा काळ जो बघायला मिळतो आहे त्यांना आज कसं वाटत असेल ते हे पुस्तक वाचून नक्की कळेल. आणि धर्मनिरपेक्षता म्हणजे काय त्याच्याबद्दल जे गोंधळ निर्माण केलेले जात जात आहेत की धर्मनिरपेक्षता हा कॉन्सेप्ट जो पाश्चात्य आहे तो इकडे नव्हताच, तो इकडे उसना आलेला आहे, आपलं जो आहे तो काहीतरी वेगळाच आहे, असं खूप काही आजकाल पेरलं जात आहे गेल्या विशेषतः गेल्या सहा महिन्यात. तर या गोष्टींची बरीच उत्तरं ह्याच्यामध्ये मिळतील. आणि त्याची सईद मिर्झा यांनी सुद्धा खूप काही हे दिलेलं आहे की इकडं धर्मनिरपेक्षतावाद जो इकडे सेटल झालेला आहे तो नक्की कुठून कुठून आलेला आहे तो त्यांनी खूप स्पष्ट केलेला आहे. ते पुस्तक आपल्याला नक्की आवडेल. मी एक निमित्त मात्र ठरलो याचा मला खूप आनंद आहे आणि शब्द आणि दुर्गा भागवतांच्या नावाने तो मिळाला याचाही खूप आनंद आहे. आणि शब्द नी आपल्यापर्यंत हे पुस्तक वाचवण्यासाठी या पुस्तकाची खास दखल घेतली आहे याच्याबद्दल त्यांचेही आभार मानतो. Thank you.
पुस्तक वाचून संपतं तेव्हाच खरं पुस्तक वाचायला आपण सुरुवात करतो. तुम्ही वाचायला सुरुवात कराल. हे आधीच्या पुस्तकासंबंधीचं निवेदन जे आहे ते ज्यांच्या पुस्तकाला खऱ्या अर्थानं लागू होतं असे मला माझे समकालीन वाटणारे असे लेखक Avdhoot Dongre यांना यावर्षीचा बाबुराव बागूल शब्द पुरस्कार घोषित झाला आहे. दहा हजार रुपये आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मी Dr. Anand Joshi आणि Nikhil Wagle सर यांना विनंती करतो की त्यांनी हा पुरस्कार लेखक Avdhoot Dongre यांना द्यावा.
सहज जाणवू नये अशा स्वरूपाची परंतु तितकी सखोल अशी जाणीव आणि त्याला खऱ्या अर्थानं सटल म्हणावं अशा स्वरूपाचं चिकित्सक भान त्यांच्या साहित्यातून व्यक्त होतं. असे Avdhoot Dongre हे हे पुस्तक ज्या प्रकाशकांनी प्रकाशित केलं त्या प्रफुल्लता प्रकाशक प्रकाशनचे प्रतिनिधी ते उपस्थित नाहीत. या पुस्तकासंबंधी आणि या आधीच्या त्यांच्या स्वतःला फालतू समजण्याची गोष्ट या पुस्तकाच्या बाबतीतही आपण सर्वांनीच त्याचं अत्यंत साहित्य अकादमीचा युवा पुरस्कार त्या पुरस्कार पुस्तकाला मिळाला. एक विशिष्ट भूमिका, एक विशिष्ट प्रकारची जाणीव Avdhoot Dongre व्यक्त करतात. या पुरस्काराच्या निमित्तानं त्यांनी त्यांचं मनोगत व्यक्त करावं अशी मी त्यांना विनंती करतो.
मी मनोगत त्या कादंबरीत व्यक्त केलेलंच आहे खरं म्हणजे. आणि इथे ज्यांना तीन पुरस्कार जे उर्वरित मिळाले त्यातले एक माझ्या तिप्पट वयाचे आहेत, एक अडीच पट वयाचे आहेत आणि एक दुप्पट वयाचे आहेत. आणि हा नुसता वयाचाच फरक आहे अशातला पण भाग नाही. ह्या लोकांचं बरंचसं काम ज्या काळात झालं त्या काळातला प्रसिद्धीचा अवकाश आणि आताचा प्रसिद्धीचा अवकाश ह्याच्यातही प्रचंड फरक पडलेला आहे. म्हणजे आता इतकी प्रसिद्धी तेव्हा स्वस्त नव्हती, तर त्याच्यामुळे अजून मी प्रसिद्धीचा अवकाश खाणं पण मला वाईट वाटतंय. फक्त एकच मुद्दा, जे कादंबरी ज्या अर्जमधनं लिहिली जाते ती कधी संपणार नाही याचं एक आत्ताच उदाहरण घडलं की म्हणजे एक आपण करतोय पुरस्काराचा सोहळा आणि चार दिवसापूर्वी पंचवीस सी आर पी एफच्या जवानांना नक्षलवाद्यांनी मारल्याची बातमी बरीच गाजली वगैरे. त्याच्या आधीच्या अनेक बाज बातम्या गाजल्या नसणार आहेत, ज्याच्यात अनेक दुसऱ्या बाजूचे माणसंही मेली असतील. तर हे काही गोष्टी ठर काही निवडक गोष्टी पुढे आणल्या जातात, काही निवडक गोष्टी आपोआप मागे ठेवल्या जातात. हा सगळा गुंता कधीच न संपणार आहे आणि नाही न संपणारा असू नये असं मला वाटतं, पण आहे असं चित्र दिसतं. आणि सगळ्याची सोपी विभागणी केली जाते. हिंसा अहिंसेपुरताच हे जणू काही हा सगळा प्रश्न आहे असं दाखवलं जातं. विकास, एकूणच आपण राष्ट्र म्हणजे काय म्हणतो, अस्मितेचं काय मुद्दे आहेत, हे सगळे मुद्दे सुटे सुटे करून टाक, म्हणजे हे सगळ्या मुद्द्यांना पुसून टाकून एक काही सुलभ पुढे आणायचं. म्हणजे पंचवीस लोक मेले हे काहीतरी राष्ट्रप्रेम आहे याच्याशी संबंधित वगैरे, अशा या सगळ्या विभागणीत काहीतरी लेखकाला वाटतं आणि आपण कादंबरी लिहितो, ती मी लिहिली. तर मी ह्या कादंबरीच्या वतीने पुरस्कार स्वीकारतो एवढंच माझं महत्त्व आहे असं मी मानतो. आणि पुरस्कार दिल्याबद्दल परीक्षकांचे आणि शब्द प्रकाशनाचे आभार. एवढं बोलून माझे दोन शब्द संपवतो.
दोन शब्दातही अधिक खोलवरचा आशय भरलेला असू शकतो. समकालीन सगळ्या घडामोडींना दिलेली प्रतिक्रिया हेच लेखनाचं खरं मर्म असतं. सामाजिकता, धर्मनिरपेक्षता, पुरोगामी विचारांची असणारी बांधिलकी, प्रयोगशीलता हे काही ठळक निकष आपल्याला या सर्व पुरस्कारांच्या निवडीमागे दिसते दिसतात. भाऊ पाध्ये यांच्या नावे दिले जाणारा हा साहित्य गौरव पुरस्कार जीवनभरात केलेल्या साहित्याच्या कार्यासाठीचा हा जो पुरस्कार आहे हा पुरस्कार ह्या वर्षी Vasant Narhar Fene यांना दिला गेलेला आहे. एकवीस हजार रुपये आणि सन्मानचिन्ह असं या पुरस्काराचं स्वरूप आहे. मी Dr. Anand Joshi आणि Nikhil Wagle सरांना विनंती करतो की त्यांनी Vasant Narhar Fene यांचा पुरस्कार देऊन सत्कार करावा. दीर्घकाळ साहित्य सेवा आणि जसंच आता हरिश्चंद्र थोरात सरांनी सांगितलं त्या पद्धतीने कोणत्याही प्रकारच्या विचारप्रणालीचा शिक्का ज्यावर सहजपणे मारता येत नाही आणि तरीही अत्यंत महत्त्वाचं असं लेखन मी Vasant Narhar Fene यांना अशी विनंती करतो की त्यांनी या पुरस्काराला उत्तर द्यावं.
ज्यांच्या नावानं म्हणजे भाऊ पाध्ये यांच्या नावानं मला हा पुरस्कार देता देण्यात येत आहे, ते भाऊ पाध्ये आणि मी समवयस्क होतो. आम्ही दोघंही रुईया कॉलेजमध्ये होतो. मी विज्ञान शाखेकडे होतो तर ते कला शाखेकडे. आम्ही अरे तुरे म्हणणाऱ्यातल्या आणि जगातला तो एकमेव पुरुष जो मला वशा म्हणायचा. तर अशा भाऊ पाध्येंनी पुढे साहि साहित्य क्षेत्रात की त्यांच्या कथा वासू नाका नावाने प्रसिद्ध झाल्या, त्याला तोड नव्हती. खरोखरच एकोणीसशे साठ नंतर साठोत्तरी वाङ्मय मराठी साहित्य मराठीत फारच वेगळं बनलं होतं, अधिक सखोल झालं होतं, अधिक व्यापक झालं होतं. भाऊ पाध्ये त्याच्या आघाडीवरती होते. आम्ही जरी त्याच्याबद्दल बोललो तरी मला खा माहीत आहे काय की मी मोठा समीक्षक नाही, त्याचे सगळं वाचलेलं आठवतही नाही, माझ्या पुस्तकांची मला नावं आठवत नाही, त्याचं काय आठवणार. परंतु भाऊ पद्येबद्दल बोलताना मी जे साठोत्तरी वाङ्मय म्हटलं तर मराठी साहित्यात साठोत्तरी साहित्यामध्ये मोठी एक क्रांतिकारक घटना घडून आली, ती म्हणजे दलित साहित्य चळवळ. या चळवळीचे अध्वर्यू ना कवी श्रेष्ठ नामदेव ढसाळ हे जसे होते, तसेच मग त्या काळात लिहिणारे बाबुराव बागूल, दया पवार, केशव मेश्राम कविता लिहित असत. ही सगळी मंडळी त्यात ओढली गेली आणि मराठी भाषेचं हे वैशिष्ट्य की ही चळवळ प्रथम मराठीतच चालू झाली, त्यानंतर ती काही काही इतर भाषा गेली असं म्हणतात, मला नीटसं माहिती नाही. परंतु मी एवढंच सांगू शकतो की मी या याच्यापेक्षा माझ्या लेखनाबद्दल काही गोष्टी सांगीन म्हणतो. मला कविता लिहायचा नाद अगदी लहानपणापासून होता. मी माझा जन्म मुंबईत झाला. वयाच्या चौथ्या वर्षापासून चौदाव्या वर्षापर्यंत मी कारवारला होतो आणि कारवारला मराठी चौथीत असताना मी एक कविता लिहिली होती, हिंद भूस या नावानं. त्यातले दोनच चरण मला आठवतात. न येवो परलोक तुझ लुटाया, नाव येयो सव सुवर्णभूमी तुला. आता मी असं म्हणतो, पण त्या काळात मी असं म्हणत नव्हतो, कारण कविता ही चालीवर म्हणायची असते, म्हणून न लव न येयो परलोक तुझ लुटाया वगैरे अशा पद्धतीनं मी त्या गाऊन दाखवत असे. माझी भावंड कुणी कौतुक करत, कुणी टिंगल करत आणि असं हे चालतं सगळ्या भावंडामध्ये, तसं मला चालायचं. परंतु मी त्याच सुमारास म्हणजे वयाच्या अकराव्या वर्षी मा माधवराव बागल यांची यांचा जुलूम हा कथासंग्रह वाचला. तेव्हाच मी ठरवलं की मोठा झाल्यावर मी बागलांच्यासारख्या कथा लिहायच्या. परंतु माझं खरं प्रेम कवितातच होतं. मी कविता लिहित असे.
रुईया कॉलेजच्या वार्षिकात मराठी विभागाची सुरुवात माझ्या कवितेनं होत असे. एवढंच का, एकोणीसशे सत्तेचाळीसच्या दिवा सत्यकथेच्या दिवाळी अंकात भारत माझा स्वतंत्र झाला ही कविता छापून आली होती. त्यावेळी श्रीपू भागवत हे संपूर्णपणे भा सत्यकथेचं संपादन करीत. राम पटवर्धन फार उशिरा तिथे आले. तर यांच्याकडे मी परत दोन कविता पाठवल्या त्या. पण गंमत म्हणजे त्या सद्ग्रस्ताने एक नाही तर दोन्हीच्या दोन्ही मला साबार परत केल्या. अर्थात कवीला राग येणार नाही तर काय होणार. मी म्हटलं तर याला याच्यापुढे सत्यकथेला मी कथा कविता पाठवणार नाही, आणि नाहीच पाठवल्या. आणि कविता त्यांना पाठवल्या नाही, लिहायची बंद झालं. त्याच्यानंतर मी एस टीत होतो तेव्हा आधी कोल्हापूर, तिथनं विजापूर आणि विजापूरहून नाशिकला आलो. नाशिकला माझ्याबरोबर काम करणारे राघव जाधव हे एम एचा अभ्यास करत होते आणि गावकरीच्या साहित्याचं पानाचं संपादन वगैरे करायचं, रविवारी साहित्यिक पानाचं. तर त्यांच्यामुळे मी काहीतरी कविता, काहीतरी लेख वगैरे असं काहीतरी लिहायला लागलो. पण त्यानंतर माझी बदली मुंबईला झाली आणि माझ्या भाग्यामुळं एस टीचं काम करणारे लेखक श्रीराम कामत हे यांनी मला त्यांच्या घराजवळ नाशिक ठाण्याला घर शोधून दिलं. मी तिथे राहू लागलो. त्यावेळी श्रीराम कामतांची एक कादंबरी याच्यातून क्रमशः प्रसिद्ध होतो दीपावलीमधून, आणि त्यांच्या वशिल्यानेच का म्हणा मी काय लिहिलेले की काय फालतू कथा याच्यातून होऊ लागल्या. त्या कथा सुधारायच्या कशा हे श्रीराम कामत आणि त्यावेळी रुईया कॉलेजमध्ये इंग्रजी शिकवणारे प्राध्यापक प्रणा परांजपे ठाण्यालाच राहत, विजय तेंडुलकर एक कामतांच्याकडे येत, आणि यामुळे माझ्या कथालेखनाला थोडा थोडा आकार येऊ लागला. आणि दीपावलीबरोबर वसुधाची संपादन करणारे विजय तेंडुलकर यांच्या मासिकातून माझ्या कथा येऊ लागल्या. नंतर माझ्या कथा चांगली सुधारणा होत गेली. ती मुख्यतः कामत आणि प्राध्यापक प्रणा परांजपे यांच्यामुळं. आणि ही लिहित असताना एकदा एक मी सर्व याच्याबद्दल सांगत नाही, एकाच कथेबद्दल सांगतो. एक कथा मी किर्लोस्कर माझी प्रसिद्ध झाली आणि ती एका सत्यकथे.